आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबई महानगरपालिका सर्व सुविधा उपलब्ध असणाऱ्या देशातील पालिकांपैकी एक आहे. क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये काहीच तडजोड नाही. मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे, त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या परदेश शिक्षणाचा खर्च पालिका करणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ते मुंबईत बोलत होते. एकनाथ शिंदे म्हणाले, दहा हजार कोटीपेक्षा जास्तीचे प्रकल्प कधीच झाले नव्हते. राज्यात आता दोन लाख कोटींचे प्रकल्प मुंबई मनपात सुरू आहेत. मनपाच्या जीवावर इतर लोकांनी खर्च केला. आचारसंहिता कधीही लागेल म्हणून कार्यक्रम लवकरात लवकर करतोय. मी कॉलेजमधील सर्व ठिकाणी फिरलोय. नायर हॉस्पिटलचे हे कॉलेज फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा कमी नाहीये. ऑपरेशन कसं करतात हे देखील मी आता बघितलं. मी पण ऑपरेशन केलेत. डॉक्टरेट मला मिळण्याआधीच मी ऑपरेशन केलेत, असे एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना नमूद केले. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, लोकांना आता मुंबईत खड्डे बघायला मिळणार नाहीत. आम्ही प्रदूषणमुक्त मुंबई करणार आहोत. ग्रीन कव्हर तयार करणार आहोत. शिवाय मॅनमेड फॉरेस्ट तयार करण्याची तयारी सुरू आहे. दोनशे एकरमध्ये जागतिक दर्जाचं उद्यान बनवतोय. रेसकोर्समध्ये घोडे पळायचे, आता मुलं पळतील. गार्डन शहरांची फुफ्फुसं आहेत. एक मोठे सेंट्रल पार्क होईल, असंही शिंदे म्हणाले आहेत. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.